रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक आघाडी अकोलाच्या वतीने मेजर ध्यानचंद यांच्या जन्मदिनी एकोणतीस ऑगस्ट रोजी राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त राष्ट्रीय खेळाडूंचा सत्कार समारंभाचे आयोजन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक आघाडी जिल्हाध्यक्ष उमेश यांनी केले होते. सदर सत्कार समारंभ रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम विदर्भ प्रमुख डॉक्टर अरुण चक्रनारायण यांच्या मार्गदर्शनात व जिल्हाध्यक्ष देवीलाल तायडे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने पोलीस दलात कार्यरत असलेले सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सागर बंडू देशमुख, अकोला पोलीस खेळ ॲथलेटिक्स राष्ट्रीय खेळ सुवर्ण पदक विजेता, अखिल भारतीय पोलीस क्रीडा स्पर्धा सुवर्ण पदक विजेता, अमरावती विद्यापीठ कलरकोट पोलीस विभागात सलग सात वर्ष उत्कृष्ट खेळाडू म्हणून सन्मान मिळवला. तसेच पूजा शांताराम भटकर खेळ ॲथलेटिक्स कबड्डी खेळाडू, आंतरराष्ट्रीय मास्टर स्पर्धा साऊथ कोरिया सुवर्ण पदक विजेता, महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा रौप्य पदक विजेता, सलग चार वर्ष पोलीस दलात उत्कृष्ट खेळाडू म्हणून सन्मान मिळाला. कबड्डी या खेळाचे राष्ट्रीय खेळाडू विद्यापीठ कलरकोट विजेता, कबड्डी या खेळाचा N I S diploma N I S प्रशिक्षक यांचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एम एम तायडे व प्रास्ताविक प्रमोद तेलगोटे यांनी केले, तर आभार प्रदर्शन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक आघाडीचे जिल्हा महासचिव महेंद्र भोजने यांनी केले.